नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात शटर बंद करून दारूच्या दुकानात ग्राहकांना लुटत बेदम मारहाण. पुणे शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असताना ग्रामीण भागातही राजरोसपणे कोयता पाहायला मिळतोय. नांदेड फाटा या ठिकाणी असणाऱ्या दारूच्या दुकानात चक्क तीन जणांनी कुऱ्हाड दाखवत दुकान बंद करून दारू दारू पिणाऱ्या ग्राहकाला मारहाण केली आहे. जीवे मारण्याची धमकी देत ग्राहकाकडून रोख रक्कम आणि किमती ऐवज लुटलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या संदर्भात हवेली पोलीस तपास करत आहेत. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. दारूच्या दुकानात नेहमीप्रमाणे ग्राहक दारू पित होते. अचानक तिघे जण आतमध्ये घुसले आणि त्यांनी दमदाटी करत कुऱ्हाडीचा धाक दाखवत ग्राहकांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एकाने हॉटेलमधील ट्रे उचलत त्याने ग्राहकांना डोक्यात आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आधी कोयता गँग आणि आता कुऱ्हाड गँग सक्रिय झाली आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य पुणेकरांना पडला आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.